एकेकाळी चीनमध्ये सात बहिणी एकत्र राहत होत्या आणि एकमेकींची काळजी घेत होत्या. प्रत्येकीचे दाट काळे चमकदार केस आणि तेजस्वी डोळे होते. प्रत्येक बहीण उंच होती, शिवाय सातवी जी छोटी मुलगी होती. पण प्रत्येक बहीण एक दुसरीपासून वेगळी होती. पहिली बहीण वाऱ्याच्या वेगाने स्कूटर चालवायची. दुसऱ्या बहिणीला कराटे येत होते. तिसरी बहीण 500 आणि त्याच्याही पुढे मोजू शकत होती. चौथी बहीण कुत्र्यांबरोबर बोलू शकत होती. पाचवी बहीण कितीही उंचीवरून आणि कितीही वेगात फेकलेला चेंडू ती झेलू शकत असे. आणि सातवी बहीण ती काय करू शकत होती हे कोणालाच निश्चित माहीत नव्हते, कारण ती खूप छोटी होती आणि अजूनपर्यंत तिने एकही शब्द बोलला नव्हता. सहावी बहीण जगातले सगळे स्वादिष्ट नूडल सूप करू शकत होती. लांब, खूप दूर पुलाच्या पलीकडे जंगलाच्या दुसऱ्या टोकाला एका पहाडावर एक भयंकर ड्रॅगन राहत होता. एक दिवस तो झोपेतून उठला. त्याला खूप भूक लागली होती. त्याने जोरात श्वास घेतला. एखाद्या स्वादिष्ट पदार्थाचा सुगंध येत आहे. ते सहाव्या बहिणीने केलेले नूडल्सचे सूप होते. ड्रॅगन उडत पहाडावरून खाली जंगलाच्या दुसऱ्या बाजूला आणि पुलाच्या या या बाजूला जिथे सात बहिणींचे घर होते तिथे आला. सगळ्या बहिणी आपापल्या कामात मग्न होत्या, त्यामुळे कोणीही ड्रॅगनला येताना पाहिले नाही. पहिली बहीण आपली स्कूटर चमकवत होती. दुसरी बहीण काळा बेल्ट मिळवण्यासाठी कराटेचा सराव करीत होती. तिसरी बहीण तांदूळ मोजत होती. चौथी बहीण एका भटक्या कुत्र्याबरोबर गप्पा मारत होती. पाचवी बहीण चेंडू उंच फेकून झेलत होती. सहावी बहीण थोडे नूडल घेण्यासाठी त्याचवेळी स्वयंपाकघरात गेली होती आणि सातवी बहीण घरात फरशीवर लोळत होती. ड्रॅगनने जेव्हा स्वयंपाकघरात लपून पाहिले तेव्हा त्याला गोलमटोल सातवी बहीण दिसली. तो स्वादिष्ट सूप तर विसरूनच गेला. त्याऐवजी त्यांनी छोट्या मुलीला झटकन पकडले. मग तो उडत उडत तो पूल ओलांडून जंगलाच्या दुसऱ्या टोकाला त्याच्या गुहेत निघून गेला. पण जसे त्याने सातव्या बहिणीला खाली ठेवले आणि तो मीठ आणायला गेला, तेवढ्यात ती पहिला शब्द बोलली आणि ते शब्द होते, मदत करा.
सहा बहिणींनी सातव्या बहिणीला शोधणे चालू केले. तेवढ्यात तिचा आवाज त्यांनी ऐकला. त्यांना लगेच समजले की तो तिचाच आवाज आहे. बाकी बहिणी तिला मागे लटकल्या. पहिली बहीण जी चपळ आणि शक्तिशाली सुद्धा होती, तिने आपल्या बहिणींना ओढून पुलाच्या पार नेले. पुलाच्या पुढे एक दाट जंगल होते. तिथे खूप झाडी होती. एवढी झाडे बघून तिसरी बहीण दोन दोन झाडं मोजू लागली आणि सातव्या बहिणीचे ओरडणे खूप मोठ्या आवाजात होते. बहिणी पहाडावर जाऊ लागल्या आणि लवकरच त्या ड्रॅगनच्या गुहेजवळ पोहोचल्या. सातवी बहीण संकटात आहे, मोठ्या बहिणीने ओरडून सांगितले. ती पटकन आपल्या स्कूटरवर स्वार झाली. आपल्याला तिला वाचवायला हवं. मदत करा, मदत करा. त्यांना धुराचा वास येऊ लागला आणि घाबरवणारे आवाज येऊ लागले. चौथ्या बहिणीने लक्षपूर्वक आवाज ऐकले. ड्रॅगन कुत्र्यांसारखे बोलत नाही, तरीही ती ड्रॅगनचे काही काही बोलणे समजत होती. ड्रॅगन म्हणत होता, मदतीसाठी ओरडून काहीच उपयोग होणार नाही. तू माझे रात्रीचे खाणे आहेस. आणि अचानक सातव्या बहिणीने दुसरा शब्द बोलला आणि तो होता नाही. ड्रॅगनने ओरडणे बंद केले. ती मुलगी काय म्हणत होती त्याला फक्त एवढेच कळले, तिला बाहेर आणा महाराज. पण आजपर्यंत कोणीच त्याच्याशी बोलण्याचे साहस केले नव्हते. त्याला एवढे आश्चर्य वाटले की त्याने सातव्या बहिणीला तोंडात धरून धावतच तो बाहेर आला. जर तुम्ही तिला बाहेर घेऊन आला नाहीत तर आपल्याला पस्तावे लागेल महाराज, चौथी बहीण जी कुत्र्यांची भाषा बोलण्याचा प्रयत्न करीत म्हणाली. दुसरी बहीण पुढे आली. मग विजेच्या गतीने तिने हवेत उडी मारली आणि ड्रॅगनच्या हनुवटीवर तिने वार केला. ड्रॅगन एवढा हैराण झाला की तो ओरडला आणि सातवी बहीण त्याच्या तोंडातून निसटून बाहेर आली. पाचव्या बहिणीने मागे मागे अधिक मागे होत आणि मग वर वर अधिक वर उडी मारून सातव्या बहिणीला चेंडूसारखे पकडले. बहीण त्याच्या तोंडातून निसटून बाहेर आले. उद्या सहावी बहीण त्याच्यासाठी थोडे सूप घेऊन येऊ शकते, पहिल्या बहिणीने सांगितले. पण आता आपल्याला सातव्या बहिणीला घरी घेऊन जावे लागेल. ती खूप थकली आणि तिचे डायपरसुद्धा बदलायचे आहेत. बहिणींनो, चला घरी, सातवी बहीण ओरडून म्हणाली. ती फार लवकर बोलायला शिकत होती. जेव्हा ड्रॅगनने पाहिले की त्याचे रात्रीचे खाणे गेले, तेव्हा तो जमिनीवर पडला आणि रडायला लागला. भूक लागली आहे, भूक लागली आहे असे म्हणत तो रडायला लागला.
चौथी बहीण त्याचे बोलणे समजू शकत होती, कारण कुत्रे आणि ड्रॅगनच्या भाषेत भूक लागली आहे याला समान शब्द होता. तो खूप भुकेला आहे, त्याने आपल्या बहिणींना सांगितले. तेव्हा सगळ्या बहिणीने त्याच्याकडे पाहिले तेव्हा त्यांना तो खूप दुबळा वाळलेला आणि उदास दिसला. पहिल्या बहिणीने सातव्या बहिणीला पाठीवर घेतले आणि ती पटकन स्कूटरवर बसली. बाकीच्या बहिणी तिच्या मागे लटकल्या आणि सगळ्या वाऱ्याच्या वेगाने खाली येऊ लागल्या. पण त्या जेव्हा जंगलाजवळ गेल्या तेव्हा पहिली बहीण थांबली. जाताना सातव्या बहिणीच्या ओरडण्यामुळे रस्ता सापडला, पण आता या घनदाट जंगलातून रस्ता कसा शोधायचा? चिंता करू नका, तिसरी बहीण म्हणाली. जाताना मी झाडं मोजली होती. आपल्याला 500 झाडे ओलांडून जायचे आहे. आणि जेव्हा तिसऱ्या बहिणीने दोन दोन करून 500 झाडे मोजली तेव्हा साती बहिणी पुलाजवळ येऊन पोहोचल्या. स्कूटरवरून सगळ्यांनी पूल पार केला आणि आपल्या घरी आले. तिथे सगळ्यांनी सहाव्या बहिणीने केलेले स्वादिष्ट नूडल सूप मजेत खाल्ले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.